प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. एक पूर्णांक एकोणनव्वद लाख कोटींची गुंतवणूक, जलविद्युत निर्मितीसाठी सामंजस्य करार, सात कंपन्यांसोबत करार. जलविद्युत निर्मितीसाठी पंप स्टोरेज धाटणीच्या प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासन आणि N T P C, Welspun New Energy, N H P C, Rio Hydro Power, T H D C India, Torrent Power, Adani Green Energy या कंपनीशी महायुती सरकारने नुकतेच सामंजस्य करार केले. त्यामुळे बासष्ट हजार पाचशे पन्नास इतकी रोजगार निर्मिती होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने हे विक्रमी करार करण्यात आले असून त्यातून पस्तीस हजार दोनशे चाळीस मेगावॅट वीज निर्मिती होणार आहे. राज्यातील या प्रकल्पामध्ये सुमारे एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पन्नास कोटी रुपयांची गुंतवणूक, तर राज्यात दोन हजार तीस पर्यंत पन्नास टक्के वीज निर्मिती ही नैसर्गिक ऊर्जा स्रोतांमधून होणार आहे. या करारामुळे शाश्वत वीज निर्मिती आणि अर्थव्यवस्था वाढीस मोठा हातभार लागणार आहे. राज्याची एकूण वीज निर्मितीची स्थापित क्षमता शेहेचाळीस हजार मेगावॅट असून चाळीस हजार आठशे सत्तर मेगावॅटचे पंप स्टोरेज क्षेत्रात वीज निर्मिती करार झाल्याने हरित ऊर्जा क्षेत्रात राज्याचे मोठे पाऊल आहे. राज्यात सौर ऊर्जा निर्मितीतही लक्षणीय वाढ करण्यात येणार आहे. या बातमीसह इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.